NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा येथे महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम. धडगावमध्ये माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी आदेशांचे वाटप. पद्माकर वळवी यांनी भाजप सदस्यपदाचा दिला राजीनामा. धुळ्यात 33 दुचाकींची चोरी करणारा सराईत चोरटा अटकेत. सर सय्यद शाळेत वन्यजीव सप्ताह साजरा. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे स्वच्छ भारत दिवस साजरा. अंगणवाडी सेविकांना 15,000 मानधन. आता सविस्तर बातम्या. शहादा येथे नगर परिषद आणि राष्ट्रीय सेवा दल यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम राष्ट्रीय सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक RT Patel यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या विचारांवर मार्गदर्शन करत त्यांच्या कार्याचे स्मरण केले. कार्यक्रमाला शहादा शहरातील अनेक नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. तसेच समाजातील विविध घटकांनी या अभिवादन कार्यक्रमात सहभाग घेतला. Bureau report, NDT news. Dhadgaon येथे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी भगिनींना मंजुरी आदेश आणि अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्रे वितरित करण्यात आली. हा कार्यक्रम SV Thakar माध्यमिक विद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. आमदार आमशा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीत मदत करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला nandurbar लोकसभा समन्वयक कविता चौधरी, युवा सेनेचे ललित कुमार जाट तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
nandurbar जिल्ह्यामध्ये धडगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासाठी खास करून मुंबईहून आपल्या समोर आहे चौधरी मॅडम आलेले आहे. मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना खास करून हे पाठवलं का या अतिदुर्गम भाग महाराष्ट्रातला शेवटला गाव हा धडगाव तालुका आहे आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल किंवा लेक लाडकी योजना असेल, जे मुलींना जे महिलांना जे योजना देता आहे ते योजना खरोखर त्यांना त्यांचा लाभ भेटतो किंवा नाही आणि त्याच्यासाठी खास करून ते सुद्धा आले आहे. माझ्याबरोबर माझा मुलगा शंकर पाडवी, रतनदादा आणि या तालुक्यातले जेवढ्या अंगणवाडी सेविका त्याच्या CDP असेल सगळे कर्मचारीसुद्धा होते. खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना प्रत्येक घराघरात जायला पाहिजे. एक बी योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांचा स्पष्ट आदेश आहे, एक बी महिला योजनापासून वंचित नाही राहिला पाहिजे, म्हणून मुंबईहून खास होऊन आले आहे. आणि आमचीसुद्धा कर्तव्य, आमची जबाबदारी आहे. मी मुख्यमंत्री लाडकी बहीणचे अध्यक्ष आहे. माझ्याबरोबर कमिटीमध्ये सुभाषदादा, रतनदादा हे सुद्धा आहे आणि आम्ही सर्व मिळून आहे पंचायत समितीचे जे BDO असेल, CDP असेल, तहसीलदार साहेब असेल, आम्ही सर्व मिळून आहे कानाकोपऱ्यातली माझी लाडकी बहीण आहे ते योजनापासून वंचित नाही राहायला पाहिजे म्हणून हा मीटिंग होती. या मीटिंगमध्ये खास करून जे आरोग्य जेव्हा कोरोना झाला होता आणि कोरोनामध्ये सुद्धा माझी अंगणवाडी ताई राबली होती आणि तिला कुठेतरी सन्मान भेटायला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणी सन्मान केला किंवा नाही, पण या nandurbar जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये माझी जी अंगणवाडी ताई राबती आहे त्यांना आम्ही सन्मानपत्रसुद्धा दिलं आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे त्यांनासुद्धा आम्ही आदेश देतो आहे, भविष्यामध्ये त्यांच्या ते आदेश जर हरवला किंवा त्याची योजना जर बंद झाली काय तर ते आदेश आम्ही देतो आहे, त्याच्यामध्ये क्रमांक टाकून देतो आहे, ते नॉमिनेशन करून आमचे महिला ठेवत आहे की त्यांना कधीही अडचण आली तर त्या नंबरवरून त्यांना पैसे भेटणार आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, मग अजितदादा, आपले शिंदे साहेबांबरोबर जो टीम आहे काम करणारे त्यांच्याबरोबर आहे महायुतीमधून आम्ही एक कार्यकर्ता आहे. तर ते साहेबांनी जो आदेश केला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब 18-18 घंटे काम करतो आहे, मग त्यांच्या आदेशाने आम्ही सुद्धा काम करायला पाहिजे म्हणून आज धडगाव तालुक्यामध्ये ते सन्मान आपण महिलांना सन्मानपत्र दिलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांना सुद्धा आपण आदेश दिला आहे.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने nandurbar जिल्ह्याचे धडगाव जे ग्रामस्थ आहे त्या ठिकाणी आज सभा झालेली आहे. तर त्यांच्या विचाराने ही महाविजयी संवाद दौरा जो महिलांसाठी केलेला आहे आयोजन, तर त्याच्यासाठी आज आम्ही ह्या धडगाव तालुक्यात आलेलो आहे आणि तिथे एक महिलांची सभा घेतली, ज्याच्यामध्ये त्यांचे काही लाडक्या बहिणीचे योजनेचे काही प्रश्न आहेत त्यांना विचारपूस करण्यासाठी त्यांच्यात काय अडचणी असतील तर त्या अडचणी जाणून घेण्यासाठी हे नियोजन आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेले आहे.
Bureau report, NDT news. माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजप सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी धनगर आरक्षणावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केल्यानंतर पक्ष सोडण्याच्या चर्चांना जोर आला होता. मंगळवारी राजीनामा दिल्याने या चर्चांना पुष्टी मिळाली. ॲडव्होकेट पद्माकर वळवी, जे काँग्रेसमधून 3 वेळा आमदार आणि मंत्री राहिले होते, त्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. 8 महिन्यांपासून ते भाजपमध्ये सक्रिय होते. आता त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
आज तळोदा येथे मी पद्माकर वळवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, जाहीर करत आहे. राज्यामध्ये खास करून जे विषय आदिवासींचा ज्वलंत जो प्रश्न चालू आहे, आरक्षणाचा विषय, त्याच्यावर मी माझी सामाजिक आणि व्यक्तिगत भूमिका आदिवासींच्या वतीनं मांडली होती. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आणि हा जो गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढतो आहे, त्याच्यामध्ये सरकारने अद्यापही काही कोणती भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून मी आदिवासी नेता असून आदिवासींच्या प्रश्नावर आजपर्यंत चळवळीत काम केलेलं आहे. माझी सामान्य कार्यकर्त्यापासून तर आमदार आणि मंत्रीपर्यंत आजपर्यंत मी सातत्याने आदिवासींच्या प्रश्नावर, धोरणात्मक विषयावर सरकारशी चर्चा करत आलोय, बोलत आलोय, भांडत आलोय. आणि म्हणून धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींच्या आरक्षणामध्ये शिरू पाहत आहे, आरक्षण हडप करू पाहत आहे किंवा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून मी माझ्या पदाचा भाजप पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे आणि जे यापुढे माझी जी भूमिका राहील ती संपूर्णपणे आदिवासींच्या बाजूची, nandurbar जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रश्नासाठी मी नवीन भूमिका, नवीन पक्ष किंवा नवीन जो विचार, राजकीय विचार घेईल तेव्हा मी स्वतंत्र जाहीर करेल, परंतु आज मी भारतीय जनता पक्ष सोडला आहे असं मी जाहीर.
Bureau report, NDT news. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने 24 वर्षीय योगेश शिवाजी डाभाडे या दुचाकी चोराला अटक केली. बलसाणे येथील रहिवासी असलेल्या डाभाडेकडून एकूण 33 दुचाकी जप्त करण्यात आले आहे. तपासादरम्यान त्याने विविध ठिकाणाहून धुळे, नाशिक, पुणे, जळगाव, शिर्डी आणि nandurbar जिल्ह्यातील दुचाकी चोरी केल्याचे कबूल केले. डाभाडे याच्यावर आधीच 10 गुन्हे दाखल आहेत आणि पुणे येथील एका प्रकरणात त्याचा शोध सुरू होता. या कारवाईमुळे परिसरातील दुचाकी चोरीच्या घटनांवर अंकुश लावण्याच्या पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे. Bureau report, NDT news.
Sir Syed Urdu girls high school आणि ज्युनियर कॉलेज येथे वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. सर सय्यद इको क्लबच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य सय्यद इफ्तिकार अली यांच्या उपस्थितीत झाली, तर इको क्लब प्रमुख सय्यद शोएब यांनी प्रस्तावना मांडली. यावेळी कार्यशाळा घेण्यात आली, ज्यात वनरक्षक भूपेश तांबोळी आणि दीपाली पाटील यांनी वन्यजीव संरक्षणाची माहिती दिली. यावेळी अनेक मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, NDT news. Shri Jaykumar Rawal institute of technology महाविद्यालयाच्या रासेयो एककामार्फत स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत स्वच्छ भारत दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमात रासेयो स्वयंसेवकांनी dondaicha नगर परिषद व बसस्थानकात स्वच्छतेचे महत्त्व सांगणारे पथनाट्य सादर करून जनजागृती केली. कार्यक्रमानंतर dondaicha बसस्थानक परिसरात स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियान राबवले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari यांनी विशेष मार्गदर्शन केले. संस्थेचे विकास अधिकारी RT Girase, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil, उपप्राचार्य BD Girase यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. Bureau report, NDT news. Anganwadi सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांच्या काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. Bureau report, NDT news.